भ्रष्टकाऱ्यांचीबेईमानी हो हो हो, भ्रष्टकाऱ्यांचीबेईमानी. कधी पेपर फुटी, कधी जागेची वनवानी. वर्षानुवर्षे राबणाऱ्या स्पर्धकांची ही कहाणी, स्पर्धकांची ही कहाणी. आज झालेला पेपर कोण फोडीला बर, कोण करत या अभ्यास, कोण मेरिटमध्ये बस. कष्ट करीती किती गेले आयुष्य संपवूनी, अभ्यास करिता करिता सरे त्याची जिंदगानी. स्पर्धकांची ही कहाणी, स्पर्धकांची ही कहाणी. तर पहा, ही अशी अवस्था असूनही राज्यघटनेनं आपल्याला जी नोकरीमध्ये समान संधी दिली ती समान संधी आपली डावलल्या चालली का? हे बघा, कलम 16 राज्यघटनेचं काय बोलतं की आपल्याला नोकरीमध्ये काय समान संधी दिलेली आहे राज्यघटनेच्या कलम 16 नुसार. तर ही समान संधी डावलल्या चालली का आपली? पोलीस भरतीच पहा ना, इथं ग्राउंडवर समजा बद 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 पाणी आहे, चिखल आहे आणि या चिखलामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना पळण्याची वेळ आलेली आहे. मग इथं त्यांची समान संधी डावलल्या चालली का? समजा चिखलामध्ये ज्यांचं ग्राउंड झालं त्यांचे मायनस शूटचे झाले 2, मायनस 2 झाले त्यांचे लॉंग रनिंगचे, असे मायनस त्यांचे 4 झाले ग्राउंडमध्ये. मी पण महाराष्ट्र पोलीसमध्ये होतो, मी पण ग्राउंड मारलेलं आहे आणि म्हणूनच एक एक गुण मेरिटमध्ये येण्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे मला पण त्याच्या भावना आहेत. आता हे 4 मायनस झाले ज्यांचं ग्राउंड कशामध्ये झालं, चिखल असताना झालं. पण ज्यांचं ग्राउंड चिखल नाही म्हणजे ग्राउंड कोरडं असताना झालं तेव्हा त्यांचे प्लस शूटचे 2 आणि प्लस 2 लॉंग रनिंगचे, ते आजच 4 न प्लस आहेत. समान संधी पहा तुम्हीच. राज्यघटनेचं कलम 16 बोलतं की समान संधी असायला पाहिजेत. आता इथं हे समान संधी डावलल्या चालली का नाही चालली हे तर तुम्ही पाहाच, पण पेपर फुटी, भ्रष्टाचार या गोष्टी तर तुम्हाला आता काय सांगावं की स्पर्धा परीक्षार्थी जे आहेत जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांना माहीत आहे आणि त्यांच्या आई-वडिलांना पण माहीत आहे. त्यांचे आई-वडील इथं 12-12 तास पोरं रीडिंगमध्ये बसून अभ्यास करतात आणि त्यांचे आई-वडील इकडे शेतामध्ये राब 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 राबतात आणि राब राब राबून रात दिवस कष्ट करून त्यांच्या मेसचा खर्च, त्यांच्या रूमचा खर्च, त्यांच्या रीडिंगचा खर्च, त्यांच्या वह्या पुस्तकांचा खर्च ते पाठवत असतात, महिन्याच्या महिन्याला पाठवतात. तरी पण हे अशा प्रकारचं हे असं सुरू आहे, भ्रष्टाचार सुरू आहे. याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे. त्याच्या विरुद्ध प्रत्येक तरुणानं एक होणं गरजेचं आहे आणि ही चळवळ अत्यंत तीव्र गतीनं चालवल्या गेली पाहिजेत. ही प्रत्येकापर्यंत गोष्ट पोहोचवा.